नमस्कार, Sarvmanthan news महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
डिसेंबर रोजी होत असलेल्या राहुरी नगर परिषदेच्या अ, निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सहा मधील अ, उमेदवार संजय भाऊ उदावंत व माधुरीताई माळी अ, हे आपल्याशी आज चर्चा करणार आहात. त्यांच्या प्रभागामध्ये नागरिकांच्या काय समस्या आहेत आणि ते कशा प्रकारे नागरिकांच्या समस्या सोडू शकतात. यापूर्वी संजय भाऊच्या पत्नी अ, उदावंताई या उपनगराध्यक्ष म्हणून राहिलेल्या आहात. तरी आपण अ, संजय भाऊ उदावंत यांच्याशी चर्चा करू. अ, संजय भाऊ, अ, अ, आज अ, आपण राहुरी नगरपालिका परिषदेच्या प्रभाग क्रमांक सहा मध्ये उमेदवारी करत आहात.
हो.
तर आपण अ, ज्यावेळेस अ, नागरिकांकडून नागरिकांकडे जात आहात तर त्यावेळेस आपल्याला नागरिकांच्या काय समस्या आहे का?
वास्तविक आज सकाळी दहा वाजता आमचा प्रसा- प्रभाग क्रमांक सहाचा प्रचार नारळ त्याचा शुभारंभ झालेला आहे आणि आमच्या वॉर्डातील आमचे हितचिंतक, आमचे मित्र कंपनी हे मोठ्या संख्येने आज उपस्थित होते. तर प्रचाराचा नारळ फुटल्यानंतर आम्ही साधारण साडेदहाच्या दरम्यान शुक्लेश्वर मंदिर चौकापासून अ, छोटीशी प्रचार फेरी काढली. त्यामध्ये आम्हाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तर आता नागरिकांच्या समस्या जा- ज्यावेळेस आम्ही आता प्रचाराला जाऊ आणि समक्ष प्रत्येकाशी हितगुज करू, त्यावेळेस त्यांच्या काय अडचणी आहेत त्या समजून घेण्याचा निश्चितच प्रयत्न करू.
अ, संजय भाऊ, आपल्या अ, शहरामध्ये सर्वात महत्वाचा विषय अस- असेल तर तो आपल्या अ, या भागामध्ये जे अ, अतिक्रमण आहे, तर अतिक्रमण अ, मोहीम राबवण्यात आली होती नगरपालिकेच्या माध्यमातून. तर अ, अनेक जण आपल्याकडे कोणी अतिक्रमणाविषयी त्यापूर्वी आलं होतं का की बुवा अतिक्रमण खरोखर अतिक्रमण होतं का, का रस्ता किती आहे, का अतिक्रमण झालेलं आहे का नाही झालेलं आहे?
वास्तविक अतिक्रमणाची जी कारवाई झाली ती कोणालाही फारशी कल्पना न का देता झालेली आहे आणि वरून मंत्रालयापासून असे आदेश वा- होते की याच्यामध्ये कोणाचीही गय केली जाणार नाही. त्या अनुषंगाने एक नागरिक म्हणून, एक व्यापारी म्हणून, त्याचप्रमाणे आमच्या अं, विकास आघाडीचा एक आम्ही कार्यकर्ता म्हणून आम्हाला निश्चितच ती गोष्ट अतिशय खटकण्यासारखी होती. कारण त्याची जर पूर्वसूचना आधी आली असती तर आम्हाला म, अनेक पब्लिकमध्ये जाऊन त्याचा अ, समजून सांगता आला असतं, पाठपुरावा केला असता. त्यानंतर त्यांना जर ज्यांचं जास्त प्रमाणात नुकसान होतो आहे त्या नागरिकांना किंवा दुकानदारांना अ, पर्यायी काही व्यवस्था करता येतं का याचा विचार करायला वेळ मिळाला असता. परंतु ते दुर्दैवाने तसं करता आलं नाही आणि अतिक्रमणाची कारवाई एक ठराविक लेवलपर्यंत चालली आणि परत ती ऑटोमॅटिक बंद करण्यात आली. याचं पण गूढ आतापर्यंत आम्हाला समजलं नाही.
सदरची कारवाई ही अ, माणूस पाहून होतं का प्रशासनाने कुठलेही अ, नाही का अ, म्हणजे अ, दडपशाही करून ही अतिक्रमण काढलं का असं म्हणायचंय का तुम्हाला?
प्रशासनाची दडपशाही असं म्हणता येणार नाही, परंतु वरून त्यांना ज्या ऑर्डर आला आहे त्यांचा पाठपुरावा करणं त्यांचंही कर्तव्य असतं. दुसरी गोष्ट, जे लोक म्हणतायत की आमचं लक्ष नाही किंवा दडपशाही नाही, हे प्रकार होत आहेत, तर वास्तविक ते त्यावेळेस त्यांची जी मनस्थिती असते की आपलं काहीतरी हक्काचं हिरावल्या जात आहे, या मनस्थितीतून काहींच्या मनाचा तो उद्वेग असेल किंवा आपलं नुकसान होत आहे या या भीतीपोटी काही गोष्टी अनावश्यकपणे राजकीय दृष्ट्या बोलल्या जात असतील, त्याला फारसं महत्व आहे असं मला वाटत नाही.
निश्चितच आपण व्यापाऱ्यांच्या बरोबर आहात. हे जे जे झालेलं नुकसान आहे ते खरोखर नुकसान झालेलं आहे. व्यापाऱ्याबद्दल आपल्याला खरोखरच तळमळ आहे. आणि आपल्या प्रभागामध्ये आता किती मतदार आहे आणि आतापर्यंत आपण किती मतदारांपर्यंत पोहोचला, त्यामध्ये स्त्री किती आणि पुरुष किती?
प्रभाग क्रमांक सहा मध्ये साधारणपणे सत्तावीसशे मतदान आहे, त्यापैकी तेराशे मतदान जे आहे ते स्त्रिया आणि चौदाशे मतदान हे पुरुषांचं आहे. आणि तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की आजच अर्ज काढायचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आता मागचे दोन तीन दिवस जे काय गेले आहेत ते सगळ्या या प्रोसिजरमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे अजून आमची खऱ्या अर्थाने जी प्रचार फेरी व्हायला पाहिजे ती चालू झालेली नाही, परंतु उद्यापासून आम्हाला पुढील आठ ते नऊ दिवस प्रचारासाठी मिळणार आहे. त्या त्यामध्ये आम्ही आमची भूमिका निश्चितपणे ठामपणे मांडू शकतो आणि गावाच्या विकासासाठी काय काय करता येईल याचा आम्ही त्यांना सगळं पाठपुरावा करून ज्या काही योजना आहेत किंवा यामागील ज्या योजना आहेत की जे प्रशासन आल्यानंतर आमच्या का काळामध्ये काळ संपल्यानंतर म्हणजे साधारणपणे दोन हजार सोळा ते एकवीस मध्ये पंचवार्षिक आमचं मुदत संपलेली होती मागच्या बॉडीची, तर ती संपल्यानंतर प्रशासकाच्या हातामध्ये नगरपालिकेचा कारभार गेला आणि त्या अनुषंगाने काही गोष्टींमध्ये विस्कळीतपणा आला, सुसूत्रता नव्हती. या कारणास्तव गावातील ज्या काही समस्या नागरिकांना काही काही थोड्या छोट्या मोठ्या प्रमाणात सहन करायला लागल्या आहेत, त्यांना त्रास होतोय, त्या माध्यम या माध्यमातून आम्ही समजून सांगण्याचा निश्चित प्रयत्न करू.
आज आपला प्रचार नारळाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे, तर काय वाटतं आपल्याला?
तुम्हाला मी मगाशीच सांगितलं की आम्हाला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. आमच्या नेत्या नगराध्यक्षा माननीय डॉक्टर उषाताई तनपुरे या देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आज वास्तविक आज अर्ज मागे घ्यायची खूप शेवटची मुदत होती, परंतु त्यांनी वेळात वेळ काढून आम्हाला जवळपास एक तास तिथे दिला. तर त्यामुळं आम्हाला नागरिकांबद्दल त्यांच्या माध्यमातून ज्यावेळेस आम्ही जातो त्यावेळेस निश्चितच फार मोठा फरक पडतो.
आपण नगरसेवक झाल्यानंतर कोणाच्या मार्गदर्शनाखाली विकास कामं करणार आहात?
आता वास्तविक ही जी निवडणूक आहे ही तुम्हाला माहिती आहे की यावेळेस आपल्या आघाडीचं नाव जे आहे विकास आघाडी या नावाने दिलेलं आहे. आमचे मार्गदर्शक जनसेवा मंडळाचे सर्वेसा सर्वे सर्व माजी खासदार प्रसादराव तनपुरे असतील, त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष उषाताई असतील, माजी आमदार प्राजक्तदादा असतील, यांचा जो आहे शरद पवार शरदचंद्र पवार जे साहेबांचा जो गट आहे या माध्यमातून नऊ जागा, त्याचप्रमाणे अ, अजित अ, अजित दादांचा जो गट आहे, तर कृषी उत्पन्न बाजार समितीचे आमचे नेते अरुण साहेब तनपुरे यांच्या माध्यमातून त्या नऊ जागा आणि अ, यापूर्वी चाचा तनपुरे जे आहेत ते यापूर्वीच्या इलेक्शनमध्ये विरोधी भूमिकेत होते, परंतु त्यांनी आज गावाचा जो गेल्या चार वर्षात ती प्रशासनाच्या काही गलथानपणामुळे जे काही दुरावस्था किरकोळ स्वरूपाची झालेली आहे, तर या माध्यमातून बाहेरची कोणीही व्यक्ती इथं आणण्यापेक्षा आपण जर आपल्या गाव व्यवस्थित सांभाळलं आणि एक दिलाने काम केलं तर ह्या भूमिकेतून ह्या सगळेजण एकत्र आले आणि पुढील आपल्याला जे त्या विस्कळीत झालेले कामे आहेत त्याच्यात सुसूत्रता आणून पुढे कसं आपल्याला जायचं आहे याचं योग्य नियोजन आम्ही सर्वांनी केलेलं आहे.
येणाऱ्या काळामध्ये आपण अ, नगरसेवक झाल्यानंतर अ, आपलं अ, असं अ, काय ठोस काम राहणार आहे?
आता खरं तर असं आहे की आज मी राहुरी बाजारपेठेचा जर विचार केला तर व्यापारी वर्गातून मला उमेदवारी त्यांनी देण्याची पसंती दाखवलेली आहे. विशेष करून अरुण साहेबांनी यामागे ठोस भूमिका घेतली की बाजारपेठेच्या काही समस्या आहेत की उदाहरणार्थ आज पार्किंगची व्यवस्था बाजारपेठेत नाहीये, की पेठ आम्हाला कमी पडते आहे, तर एक चांगलं एक सुसज्ज पार्किंग असावं, त्याचप्रमाणे बाजारपेठेतले रोड चांगले असावे. आज पार्किंग नसल्यामुळं काही जे ट्रॅफिकची समस्या निर्माण झालेली आहे तर ती कशा पद्धतीने हाताळता येईल आणि ती सॉल्व्ह करता येईल अशा पद्धतीने आमच्या डोक्यात जे आहे ते भविष्यातील कामकाजाचं बाजारपेठेच्या दृष्टीने प्लॅनिंग आहे.
निश्चितच संजय भाऊ, आ- आपण अ, जी आपली तळमळ आहे विकास कामाची, तर आपल्याबरोबर अ, माधुरीताई अ, माळी पण आहे या प्रभागातील अ, उमेदवार, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ताई, अ, आपण अ, प्रथमच अ, राहुरी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उभा राहतात. विकास आघाडीने आपल्याला उमेदवारी करण्यासाठी अ, एक अ, आपल्या आपल्या उमेदवारी शिक्कामोर्तब केली आहे, तर आपण अ, या माध्यमातून कुठला असं विकास साधणार आहात?
ती जनता सांगते आमचे हे कामे करा, ते कामे करा, मग जर आलेच तर करावंच लागते ना ते काम.
आपल्या प्रभागामध्ये असं अ, काय महत्वाचा विषय आहे का तिथं खरोखर पाणी, नळ, लाईट, रस्ता यामध्ये आपल्याला असा महत्वाचा काही वाटतो का? मुलांसाठी अ, खेळण्यासाठी गार्डन किंवा वृक्षारोपण असं काय वाटतं?
मला सहा नंबर जर वार्डमधून जर दिलं प्राधान्य तर मी आमच्या इकडे बालवाडी नाही आहे, मग बालवाडीचं प्रस्थान करणार का? माझ्या मुल लहान मुलांसाठी बालवाडी बांधून पाहिजे का?
लाईटीच्या संदर्भात
लाईटी लाईटीच्या संदर्भात रस्त्याच्या नावावर लाईट होईल असं आले पाहिजे बुवा. नळ पाणी सुरळीत झाले पाहिजे. एकच टाइम पाणी येतं, मग दोन टाइम पाणी सोडावं आम्हाला.
आपल्या वसाहतामध्ये अ, काहींना लाईटीची समस्या आहे, काहींना नळाची समस्या आहे, काहींना घरकुलाची समस्या आहे, याबाबत आपण अ, काय निर्णय घेणार?
हा.
काय नाही. मग लाईट बिल येवेत असे महिन्याच्या महिन्याला. पाण्याची समस्या, दोन टाइम पाणी भेटायला पाहिजे ना आम्हाला. हा, सोड यांनीच सांगायचं. घरकुलाचं जर मागणी असेल लोकांच्या, पण घरकुला सुद्धा काम करून देईन.
ठीक आहे, निश्चितच ताई, अ, आपलं पण विकासाचं विजन आहे. आपण आज अ, प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार संजीव भाऊ अ, उदावंत यांच्याशी पण आता थोडस असं अ, विषय अ, बोलणार आहोत. संजीव भाऊ, अ, आपला अ, मतदारांपर्यंत पुन्हा एकदा आपण च- या चॅनलच्या माध्यमातून अ, काय संदेश देणार आहात?
मतदारांना मी एवढंच सांगू इच्छितो की गेल्या चार वर्षापासून दोन हजार एकवीस नंतर जनसेवा मंडळाचे कारकीर्द संपल्यानंतर हा पू संपूर्ण चार सव्वा चार वर्षाचा जो पिरियड आहे हा प्रशासनाच्या हातात होता. त्यामुळं प्रशासनापुढे जाऊन आम्हाला ठोसपणे अशी काही भूमिका घेता आली नाही. तर निश्चितच आता ही सत्ता राहुरीकरांनी आजपर्यंत राहुरी नगर परिषद सत्ता कायम तनपुरे कुटुंबियांना दिलेली आहे. आणि आज जर राहुरी तालुक्याचा संपूर्ण विचार केला, राहुरी शहराचा विचार केला तर क वर्ग नगरपालिकामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम असणारी महाराष्ट्रातील ही एक नावाजलेली संस्था आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्या माध्यमातून व्यापाऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते तो सोडवण्याचा प्रयत्न होईलच, परंतु ठिकठिकाणी घरकुलाच्या मागील काही काळ जो होता दोन हजार अकरा ते सोळा मध्ये माझ्या पत्नी सौ सोनालीताई उदावंत यांनी नगरपालिकेचं नगरसेवक पद भूषवलेलं होतं. एक वर्ष त्या उपन उपनगराध्यक्ष म्हणून पण त्यांनी काम केलेलं आहे. त्यावेळी पण अतिशय त्यावेळेस विविध रोडची कामे, स्ट्रीट लाईट, त्याच्यानंतर नदीवरती भंडारा हे बंधारा बांधायचं जे काम आहे ते देखील मंजूर केलेलं आहे. हे ज्या वेशी आपल्याला नगरपालिकेच्या समोर दिसत आहेत, रोडला दिसत आहेत, त्या त्याच काळात मंजूर झालेल्या आहेत, त्या की ज्या आता पूर्णत्वाला गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे विविध म्हणजे क्रीडांगण असेल, लेडीज जिम असेल, लाईटची व्यवस्था असेल, त्याचप्रमाणे आता एक स्विमिंग पूलचं काम मागच्या पंचवार्षिकमध्ये हाती घेतलेलं आहे, ते देखील आमच्या काळाच्या वेळेस ते मंजूर केलेलं होतं, तर ते देखील आता काही काळात पूर्णत्वाला जाणार आहे. तर ही सगळी जाण सुजाण राहुरीतल्या जनतेला आहे. तर इथं केवळ पक्षीय वातावरण नसून सर्व गावातले जे वेगवेगळ्या स्वरूपाचे लोक आहेत तर त्यांच्यासाठी आपल्याला काय करता येईल अशा भूमिकेतूनच तनपुरे कुटुंबांनी आतापर्यंत ही निवडणूक जी आहे ती विकास आघाडी या किंवा याआधी जनसेवा आघाडीच्या नावावर लढवलेली आहे.
आपण निश्चितच अ, पूर्वीचे जे आपले अ, नेते होते अ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे राहुरी शहरामध्ये जो विकास झालेला आहे त्या विकास कामाच्या मुद्द्यावर आपण ही निवडणूक लढतात. मगर समोरचे जे अ, स्पर्धक आहे त्यांच्या बाबतीत अ, तुम्हाला काय वाटतं का, ते असं थोडं आव्हानात्मक वाटतं का?
निश्चितच अ, ज्यावेळेस आपण मैदानात उतरतो त्यावेळेस कोणालाही कमी लेखून चालत नाही. निश्चितच त्यांचेही अ, इथे संबंध असतात. गाव छोटं आहे की जरी ते आमचे स्पर्धक असेल तर आमचे देखील काही संबंध असतातच, त्या व्यापारी दृष्टीने असतील, ज- पारिवारिक संबंध असतील. परंतु ज्या वेळेला ए- गावाच्या विकासाचा प्रश्न येतो आणि निवडणूक अ, केली जाते त्यावेळेला आपल्याला ठोक अ, ठोस भूमिका घेऊनच पुढे जायला लागतं. त्यामुळे जरी ते स्पर्धक असेल तर आम्ही अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ती निवडणूक करणार आहोत. कुठल्याही प्रकारे आम्हाला त्याच्यात अ, वेगळ्या पद्धतीचं वळण लागेल असं आम्हाला काही करायची इच्छा नाही.
निश्चितच आपण अ, निवडणुकीला सामोरे जात असताना एकदम अ, अ, उत्साह आपल्यामध्ये दिसून येत आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.